Amalner तालुक्यात दोन दिवसात तेरा जणांना पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेतला असून तिघांना गंभीर चावा घेतल्याने धुळे येथे रवाना करण्यात आले आहे. अठरा रोजी सायंकाळी कसाली मोहल्ल्यातील आखाडा चौकात एकाच कुत्र्याने हल्ला चढवत नऊ वर्षीय अली खान मोहसिन खान, नऊ वर्षीय शहानवाज शहा फिरोज शहा तर आठ वर्षीय परवेज शहा आसिफ शहा या तिघांवर खेळत असताना एकाला पाठीवर, दोघांच्या हातावर गंभीर चावा घेतला. त्यापैकी मोहसिन व शहानवाज या दोघांना धुळे येथे रवाना करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे सारबेटा येथील चाळीस वर्षीय शशिकांत पाटील, ताडेपुरा येथील सात वर्षाचा ईशांत भिल, आरोही पाटील, कस्तुराबाई माळी, प्रशांत कोळी, राजेश रणदिवे, देविदास पवार, मयुरेश विस्पुते, राम लखवानी ब जयेश गायकवाड यांना पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेतला आहे. जयेश याला देखील गंभीर दुखापत झाल्याने त्याला उपचारासाठी धुळ्याला रवाना केले आहे. इतरांवर अमळनेर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या एकशे अडतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त नागपूर येथे अठ्ठावीस डिसेंबर रोजी होणाऱ्या सभेला उपस्थित राहण्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी धनदाई माता महाविद्यालयात अमळनेर तालुका व शहर काँग्रेसची बैठक आयोजित करण्यात आली. या सभेस अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, खासदार राहुलजी गांधी, श्रीमती प्रियंका गांधी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. अमळनेर शहर अध्यक्ष मनोज पाटील, तालुका अध्यक्ष गोकुळ बोरसे व के डी पाटील, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष सुलोचनाताई वाघ, किसान काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुरेश पाटील, नैनाताई पाटील, नगरसेवक नरेंद्र संदानशिव, बी के सूर्यवंशी, श्याम पवार यांच्यासह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. अमळनेर मतदारसंघातील मात्र पारोळा तालुक्यात शेळावे येथे मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. यावेळी मिनी सबस्टेशन, शेळावे बुद्रुक प्रवेशद्वार, मंडळ कार्यालय, तलाठी कार्यालय, बंधारे, सामाजिक न्याय अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण, चौक सुशोभीकरण, सामाजिक सभागृह बांधणे आदी कामांचे भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. बाजार समिती सभापती अशोक पाटील, कामगार नेते एल टी पाटील, शेळावे बुद्रुक सरपंच किरण पाटील, दीपक पाटील, उपसरपंच निवृत्ती पाटील यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन सतीश पाटील यांनी केले. जिओ मुंबई सायक्लॉथॉन अंतर्गत सायकल स्पर्धेत जययोगेश्वर उच्च माध्यमिक विद्यालयाची स्नेहल शत्रुघ्न माळी राष्ट्रीय खेळाडू असलेल्या विद्यार्थिनीने तिसरा क्रमांक पटकवला आहे. सदरची स्पर्धा मुंबई येथील वरळी सिंक रोड ते सिद्धिविनायक अशी पस्तीस kilometre cycling association of Maharashtra राज्य व चॅम्प एन्ड्युरन्स आणि क्रीडा प्रबोधिनी यांनी आयोजित केली होती. यात पूजा दानोले कोल्हापूर हिने प्रथम तर रंजिता घोरपडे हिने द्वितीय तर राष्ट्रीय खेळाडू स्नेहल शत्रुघ्न माळी हिने तृतीय क्रमांक पटकविला.
स्नेहल माळी ही रसायनी पोलीस स्टेशनचे प्रभारी शत्रुघ्न माळी यांची कन्या असून सध्या ती फेनिक्स सायकलिंग क्लब पुणे येथे प्रशिक्षक दर्शन बारगुजे सर यांच्या मार्गदर्शनानुसार सायकलिंगचे प्रशिक्षण घेत असून स्नेहलचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शाळेचे मुख्याध्यापक कैलास पाटील, क्रीडा शिक्षक प्रितेश तुरंकर यांनी तिचे विशेष कौतुक केले आहे. शहरातील प्रताप कॉलेजमधील वाणिज्य व व्यवस्थापन विषयाच्या दोन गुंजन मोहन जैन व विधी रुपेन शहा या विद्यार्थिनींची नाशिक येथे होणाऱ्या राज्यस्तरीय आविष्कार स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ही निवड प्रक्रिया चाळीसगाव व विद्यापीठात झालेल्या पहिल्या व दुसऱ्या फेरीनंतर करण्यात आली. प्रस्तुत राज्यस्तरीय स्पर्धा ही बारा ते पंधरा जानेवारी दरम्यान नाशिक येथे संपन्न होणार आहे. खाशी मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल शिंदे, कार्योपाध्यक्ष प्रदीप अग्रवाल, चिटणीस तथा प्राचार्य डॉक्टर अरुण जैन यांनी विद्यार्थिनींचे अभिनंदन केले. शहरातील जी एस हायस्कूलच्या जयेश धनगर व कृष्णा महाजन या दोन विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय खो खो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. एकोणपन्नासावी कुमार गट राज्य अजिंक्यपद व निवड चाचणी सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ वसंतराव नाईक महाविद्यालय क्रीडांगणावर शहादा नंदुरबार येथे होणार आहे. या राज्यस्तरीय स्पर्धेमधून राष्ट्रीय स्पर्धेचा महाराष्ट्र संघ निवडला जाईल. जिल्हा क्रीडा अधिकारी व क्रीडा उपसंचालक अमळनेर तालुका क्रीडा अधिकारी जगदीश चौधरी यांच्या हस्ते खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. वरील खेळाडूंना क्रीडा विभाग प्रमुख S P Wagh, K R Baviskar यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. अमळनेर नगर परिषदेने सुरू केलेले वाढीव मालमत्ता मोजणीचे काम स्थगित करावे या मागणीचे निवेदन अमळनेर शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आले. भाजपाचे शहर अध्यक्ष विजयसिंग पंडित पाटील यांच्या नेतृत्वाखाली सदरचे निवेदन देण्यात आले. अमळनेर नगर परिषदेने शहराच्या हद्दीतील वाढीव मालमत्ता मोजणीची प्रक्रिया सुरू केली आहे. तदनंतर मालमत्ता करात वाढ होणार आहे. विजयसिंग पाटील, हरचंद लांडगे, उमेश वाल्हे, महेश पाटील, सोमा ठाकूर, पंकज भोई, योगीराज चव्हाण, शिवकिरण बोरसे, राकेश पाटील, चंद्रकांत कंखरे, देवा लांडगे, समाधान पाटील हे उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील भरवस येथे महिलेसह तिच्या मुलीला मारहाण करणाऱ्या एकावर मारवड पोलिसात विनयभंगासह इतर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. अठरा रोजी सकाळी भरवस येथील चाळीस वर्षीय महिलेने ही तक्रार दिली आहे. महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून समाधान रवींद्र आव्हाडे याच्या विरुद्ध मारवड पोलिसात नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सचिन निकम हे करीत आहेत.